चंदगडमध्ये रवळनाथ यात्रेमध्ये मी पाळण्यामध्ये बसल्या बसल्यानंतर दादाने हळूच व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ काढल्यानंतर तुम्ही रिॲक्शन पाहू शकता माझी पाळण्यामध्ये बसल्यानंतरची. मी आजूबाजूला जरासुद्धा पाहिलं नाही, इतकं मला त्रास होत होता पाळण्यामध्ये बसल्यानंतर. आणि <laughs> मला खूप मिस्टरसुद्धा हसत होते, आजूबाजूला थोडंसं पहा वगैरे म्हणत होते, पण मला पाहायला म्हणजे होतच नव्हतं, कारण की एवढं पोटात वारं शिरत होतं ना, काहीच वाटत नव्हतं की गप्प डोळे झापावे आणि गप्प बसावं. तर डोळे झापले तरी असताना देखील खूप त्रास होत होता बघा. आणि त्या डायनासूर पाळण्यामध्ये बसून झाल्यानंतर मुलीसुद्धा परत हट्ट करायला लागल्या, त्यांना खूप एन्जॉय करायला भेटलं आणि त्यांना खूप मजा आली. त्यामुळे म्हटले परत मम्मी आणि पप्पा मला परत बसायचं आहे गाडीमध्ये, म्हणून त्यांना छोट्या गाडीमध्ये बसवलं. हे बघा किती धमाल एन्जॉय करतायत त्यांनी. <laughs> मग यात्रा म्हणलं की खूपच यात्रा मस्त एन्जॉयमध्ये होते. असे कधी दिवस आपल्याला परत परत भेटत नाही, पण अशी एक दिवस एन्जॉय करायला काही हरकत नाही. खूप एन्जॉय. पहिले आपण पाळणे वगैरे फिरलो आणि नंतर मस्त खाल्लं पिलं आणि एन्जॉय करून घरी गेलो.